नमस्कार मंडळी, मी Meenakshi, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत एकदम मस्त असा ढोकळा. तर आपण एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये याचं बॅटर तयार करून घेणार आहोत, तेही परफेक्ट मेजरमेंटसहित. तर मी अगोदर काय केलेलं आहे, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या, त्या टाकून घेतलेल्या आहेत. थोडासा आल्याचा तुकडा बारीक खिसून घेतला, तो टाकून घेतलेला आहे. आणि 3 टेबल स्पून मी इथे साखर टाकून घेतलेली आहे. आणि त्याच टेबल स्पूनने मी इथे 4 टेबल स्पून जे खायचं जे आपलं रेग्युलरचं तेल असतं का ते टाकून घेतलेलं आहे. तर इथे मोहरीच्या तेलाचा किंवा शेंगदाणे तेलाचा वापर करू नका, तर वासाच्या तेलामुळे आपला ढोकळा चांगला होणार नाही. तर इथे मी 4 टेबलस्पून तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेल टाकल्याने काय होईल, आपला ढोकळा जो घशात अडकतो का तो घशामध्ये अडकणार नाही, तर त्यामुळे तेल आपल्याला घालावं लागतं. तर आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता त्याच टेबलस्पूनने मी इथे एक चमचाभर 1 टेबलस्पून मी इथे लिंबाचा रस घेतलेला आहे. तर लिंबाच्या रसामध्ये बिया राहिलेल्या आहेत, तर मी इथे हा लिंबाचा रस चाळणीने चाळून घेते, जेणेकरून आपल्या बिया वगैरे आहेत का ते आपल्या ढोकळ्यामध्ये जाणार नाहीत. असं जर आपण बॅटर तयार केलं तर आपले भांडेसुद्धा जास्त भरणार नाहीत आणि आपल्याला जे बॅटर फेटावं लागतं का ते पण फेटायचं काम पडणार नाही. आता आपल्याला इथे दुसरी टिप तर म्हणलं तर आपण इथे बेसन पीठ आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. ढोकळा करते वेळेस कधी पण बेसन पीठ आपल्याला चाळूनच घ्यावं लागतं. तर हलक्या हाताने आपल्याला हा बेसन पीठ भरून घ्यायचा आहे. तर मी हलक्या हाताने अगोदर 1 कप आणि वरती अर्धा कप असं 1.5 कप मी बेसन घातलेलं आहे. तर ते पण मिक्सरच्या भांड्यातच घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. तर आपण 1.5 कप बेसन घेतलेलं आहे, तर आपल्याला इथे 0.75 कप पाणी लागणार आहे. तर एका कपाला कमी आणि अर्ध्या कपाला जास्त असं आपल्याला 0.75 कप पाणी घ्यायचं आहे. तर 1.5 कपाच्या निम्मं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर आता आपण इथे 10 मिनटं झाकून ठेवलेलं होतं बॅटर. आता त्याच्यामध्ये आपल्याला इनोचं एक पॅकेट घालायचं आहे, थोडंसं वरतून पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याला छान असं फेटून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला इथून जे प्रोसेस आहे का पुढची ती पटपट करायची आहे, कारण आपण इथे इनो घातलेला आहे. तर मी अगोदरच कुकरच्या डब्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि गॅसवर पाणीसुद्धा उकळायला ठेवलेलं आहे. तर आता आपण छान असं फेटून घेऊयात आणि लगेच हे बॅटर आहे का डब्यामध्ये ओतून घेऊयात. तर डब्याला छान तेल लावून घ्यायचं अगोदर. तर आपल्याला ही प्रोसेस आहे का अगोदरच करून घ्यायची आहे, जेणेकरून आपण याच्यामध्ये इनो टाकल्यानंतर पटकन आपलं जे फेटणं झालं की लगेच आपण जे बॅटर आहे का ते डब्यामध्ये ओतून घेऊ शकतो आणि लगेच हे जे बॅटर आहे का ते शिजवायला ठेवू शकतो. तर बघू शकता पाणी मस्त उकळलेलं आहे. आता आपण हे डब्बा आहे का तो ठेवून घेऊयात. तर मी इथे खाली प्लेट ठेवलेली आहे, त्याच्यावर डब्बा ठेवून घ्यायचा आणि याला एक 20 मिनटं आपल्याला छानपैकी स्टीम करून घ्यायचा आहे.
तर 20 मिनिटामध्ये आपला ढोकळा छानपैकी स्टीम होतो. तर आपण 20 मिनिटानंतर बघूयात. तर बघू शकता 20 मिनटं झालेली आहे, तर छानपैकी ढोकळा फुललेला आहे. तर आता आपण हा थंड करून घेऊयात, तोवर फोडणी तयार करून घेऊयात. तर कढईमध्ये तेल टाकून घेऊयात आणि त्याच्यामध्ये इथे मी कढीपत्ता आणि मोहरी टाकून घेतली. आता कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या. आता याला व्यवस्थित असं थोडंसं तळून घेऊयात आणि नंतर इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे साखर आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला साखर विरघळेपर्यंत पाणी उकळवून घ्यायचं आहे. तोवर आपला ढोकळा पण थंड झालेला आहे. आपण हा आता काढून घेऊया. तर बघू शकता मस्त अशी ढोकळ्याला जाळी आलेली आहे, एकदम स्पॉन्जी असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर तुम्ही ह्या मेजरमेंटने नक्की ढोकळा करून बघा, एकदम 100% तुमचा ढोकळा छानच होईल. तर आता आपण काय करूयात, हा ढोकळा आहे का सरळ करून घेऊयात आणि याला कट करून घेऊयात आणि आपण जी फोडणी तयार करून घेतलेली आहे का ती फोडणी ओतून घेऊयात. तर बघू शकता मस्त असा स्पॉन्जी आपला ढोकळा तयार झालेला आहे आणि चवीला पण तेवढाच भन्नाट असा हा ढोकळा लागतो. तर तुम्हाला जाळीसुद्धा दाखवते, मस्त अशी जाळी आलेली आहे आपल्या ढोकळ्याला. तर आता आपण फोडणी ओतून घेऊया त्याच्यावर. तर बघा जाळी मस्त आलेली आहे आपल्या ढोकळ्याला, एकदम व्यवस्थित प्रमाणानुसार आपण हा ढोकळा केलेला आहे. तर आता आपण याच्यावर जे फोडणी आहे का ती ओतून घेतलेली आहे. तर तुम्ही एखाद्या चटणीसोबत सर्व करू शकता. तर तुम्हाला ही ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.